शनी मंदिर पंचक जेल रोड येथे विठ्ठल रखुमाई व संत सेना महाराज मंदिर सभागृहाचं भूमिपूजन आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. प्रथमतः भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार सोहळा करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून भूमिपूजन सोहळा विशेष कार्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. अनेक वर्षापासूनची नाभिक समाज नाशिक रोड विभागाची संत सेना महाराज मंदिराची मागणी अखेर आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या वतीने पूर्ण झाली व श्री संत सेना महाराज मंदिर सभागृहासाठी एक कोटी असा भरघोस निधी मंजूर केला. आज त्या कामाचा भूमिपूजन सोहळा शनी मंदिर स्टॅम्प पंचक जेल रोड येथे उत्साहात नगरसेवक दिनकर आढाव, विशाल संगमनेरे, राहुल बेरड, रंजना बोराडे, सागर भोजने, संभाजी मोरुसकर, सचिन हांडगे, सचिन संतोष कांबळे, शांताराम घंटे, राजेश आढाव तसेच असंख्य नाभिक बांधवांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी संत सेना एकता बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अतुल चव्हाण, उपाध्यक्ष राहुल तुपे, सचिव अशोक कदम, खजिनदार शैलेश जाधव, भरत गायकवाड, अविनाश निकम, राजेंद्र मोरे, चेतन पगारे, शुभम पगारे, संपत जाधव, ॲडव्होकेट रामदास बोरसे, रंजन पगारे, दिगंबर पगारे, यशवंत निकम, रामदास कदम, किरण आहेर, प्रवीण जगताप, महेश निकम, विठ्ठल कोरडे आदी असंख्य नाभिक बांधव भगिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार संस्थेचे उपाध्यक्ष राहुल तुपे यांनी केलं. मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर व संत सेना महाराज मंदिराच्या सभागृहाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक दिनकर आप्पा आढाव, आमचे मंडलाध्यक्ष शांतारामजी घंटे, आमचे कार्यक्षम नगरसेवक जे बोलण्यापेक्षा काम जास्त करतात असे विशालांना संगमनेरे, आमच्या रंजनाताई बोराडे, आमचे बंधू सचिन आप्पा हांडगे, आमचे मार्गदर्शक शंकर नाना बोराडे, आमचे लहान बंधू राजेजी आढाव, आमचे बंधू संतोषजी कांबळे, सागर नाना भोजने, उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर मी आज आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी इथं आलो आहे. आभार यासाठी की निवडणुकीनंतर मी आलोच नव्हतो. नऊ महिने झाले आणि नऊ महिन्यात माझा एकही दौरा नव्हता, कारण आजारपणामुळे थोडंसं गॅप पडला. परंतु त्यानंतर जेल रोडला हा पहिलाच कार्यक्रम आहे आणि हा आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे. खरं तर जेव्हा हे सभागृह करायचं ठरलं तेव्हा पुढाकार आमच्या नवरंग कॉलनीतले रमेश आहेर आणि संजय गायकवाड यांनी घेतला होता आणि मला संजू भाऊ पण आमचे अतुल भाऊ कंटिन्यू मागे लागले होते की आम्हाला पण सभागृह पाहिजे, परंतु एखाद्याच्या नशिबात असतं. आणि पंचवटीतले लोक पण माझ्याकडे आले की आम्हालाही पाहिजे. आणि आज संगीत खुर्चीचा खेळ चालू झाला होता की एक कोटी निधी आहे पण तो जेल रोडला घ्यायचा, नाशिक रोडला घ्यायचा की पंचवटीत घ्यायचा. आणि सरते शेवटी विशालांना असेल, संतोष असेल, आमचे सचिन आप्पा असेल, सागर नाना असेल, या सगळ्यांनी मला सांगितलं. आमचे आप्पा नाठे दोन तीनदा आले, दिनकर आप्पांनी फोन केला की समाज जो आहे, नाभिक समाज आमच्याकडे मोठा आहे आणि त्याच्यामुळे जे मध्यवर्ती ठिकाण आहे सगळ्यांना जवळ पडेल असं जेल रोडला मोठा आम्हाला जागा पण आहे आणि त्यामुळे या जागेत आम्हाला जर आपण सभागृह दिलं तर ते समाजासाठी आणि सगळ्या गोष्टीसाठी उपलब्ध होईल, चांगला उपयोग होईल. आणि त्याच्यामुळे आज आपण एक कोटी रुपयाचं सभामंडपाचं इथं भूमिपूजन करतोय. खरं तर आपल्या समाजाचा आणि आमच्या घराण्याचा पहिल्यापासून एक स्नेहबंध आहे, कारण जेवढे जुने लोक आहे सगळ्यांना माहिती आहे की पूर्व नाशिक छोटं होतं आणि नाशिकमध्ये जेव्हा पंचवटीत आहे आमच्या काळाराम मंदिराच्या शेजारी न्हावी गल्ली होती, मी राहायला तिथंच आहे, आता काका आहेत आमचे. त्याच्यामुळे बरेचसे माझे लहानपणाचे मित्र हे आपल्या समाजाचे आणि नंतर तेच पुढे म्हसरूळला गेले, मेरीला गेले, काही सिडकोला गेले, त्यांनी दुकानं टाकले आणि तरी जे बाहेर गेले असले तर जे ऋणानुबंध लहानपणाचे असतात, जन्मजात असतात, ते कायम तसेच राहिले. त्याच्यामुळे नाभिक समाज हा कायम आमच्या पाठीशी उभा राहिला. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पक्षाने पण मायक्रो ओबीसी यांना टार्गेट करून आता त्यांच्या विकासात्मक कार्यक्रम घेतला होता आणि निवडणुकीच्या काळात आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या स्कीम असतील, योजना असतील, त्यासाठी प्रयत्न केले होते. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की आपल्या सर्वांना ही सभागृहाची उपलब्धता आता आपण करून देता आली. आपण मग सांगितलं की बरेचसे कामं केलेत, परंतु कामं करताना अडचणी पण येत असतात. आता पंचवटीत जर बघितलं तर आमच्याकडे सिंहस्थ कुंभमेळा भरतोय आपल्याकडे आणि एकही मोठं हॉस्पिटल नाही आहे. म्हणून आपण आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना सांगून चारशे बेडेड हॉस्पिटल आणि शंभर विद्यार्थ्यांचं मेडिकल कॉलेज याचं मंजुरी घेतली होती, परंतु वन विभागाने म्हसरूळच्या जागेवर ऑब्जेक्शन आणलं, पण जे होतं ते चांगल्यासाठी होतं. म्हसरूळवरून आमचं जे कॉलेज आहे ते मेरीला आलं आणि मध्यवर्ती ठिकाणी आलं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी मेरीला हा सर्वसामान्य नागरिकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल, उपलब्धता होईल. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या इथला एकही माणूस यापुढे उपचारासाठी मुंबई पुण्याला जायची गरज पडणार नाही. जे काही सगळे उपचार असतील ते नाशकात होतील. आणि त्याच्यामुळे मग आपण सांगितलं की वेगवेगळे कामं केले, मंदिरं बांधले. आपण मी स्वतःला खूप पुण्यवान समजायचो. पुण्यवान ह्याच्यासाठी की मी पंचावन्न मंदिरं बांधले, पंचावन्न मंदिरं बांधले, चर्चला निधी दिला, गुरुद्वाराला दिला, जवळपास सात आठ कोटी रुपये मी मुख्यमंत्री सहायता निधी असेल किंवा इतर माध्यमातून वेगवेगळ्या राजाभाऊ आजारी रुग्णांना दिले. कोणी आलं तर मी नाही म्हणत नाही सहसा, आणि मला वाटायचं एवढं काम करतोय मी, देव माझ्यावर एवढा वर्षाव करतोय. परंतु असं झालं की मंदिरं बांधले, सगळं केलं, आणि जे सात आठ कोटी रुपये मी रुग्णांना मदत केली त्याच्यातले चार ते पाच कोटी रुपये होते कॅन्सरला, आणि तो कॅन्सर मला झाला. आणि त्याच्यामुळे मला नंतर कळेना की माझं चुकलं काय, परंतु नंतर विचार केला की देव पण त्याचीच परीक्षा बघतो ज्याच्यामध्ये कपॅसिटी असते. कारण माझं नशीब असं होतं की ज्या दिवशी आचारसंहिता लागली त्या आचारसंहितेच्या दिवशी पंधरा ऑक्टोबरला माझा रिपोर्ट आला आणि तेव्हा सकाळी मला कळलं की मला कॅन्सर आहे. आणि पस्तीस दिवस मी आपल्याबरोबर प्रचारात काढले. आणि तुमचे आभार याच्यासाठी मानतो की मी प्रचारात जरी जास्त नव्हतो तर नाशिक शहरात सगळ्यात जास्त मतांनी तुम्ही मला निवडून दिलं. त्याच्यामुळे देव कुठेतरी आहे हे तुमच्या रूपाने मला कळतं. कारण तुम्ही जर मतं दिले नसते तर मी या खुर्चीवर नसतो, या पदावर नसतो. आणि नऊ महिन्यांनी का होईना तुमचे आभार मानण्यासाठी मी उभं राहिलोय, ही पण देवाचीच कृपा म्हणायची की नाही. आणि त्याच्यामुळे आज हे विविध कार्यक्रम चालू आहे. आपण मग सांगितलं की जेल रोड असेल, नाशिक रोड असेल, हा भाग जो आहे हा कॉन्क्रिटीकरण रस्ता झाला पाहिजे. आप्पा आपण त्यासाठी पाठपुरावा करतोय. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की आपल्याला सिल्वस्साचे जे मेजर रस्ते हे रस्ते कॉन्क्रीटच करायचे, आणि त्याच्यामुळे बिटकोपासून तर जत्रापर्यंत हा जो रोड आहे हा रोड कॉन्क्रिटीकरण करायला आपण साहेबांना नक्कीच सांगू, त्यांना विनंती करू आणि हा रोड आपण करून घेऊ. खरं तर मी मग तुम्हाला सांगितलं की मी आजारी होतो आणि मी फ्रस्ट्रेट झालो होतो, कारण आई न वडील वडील धारक कोणी घरात नव्हतं आणि सांगायचं कोणाला. मी जेव्हा देवेंद्रजींकडे गेलो तेव्हा त्यांनी मला सांगितलं की टेन्शन घेऊ नको, माझं एक हजार रुग्णांचं कॅन्सरचं हॉस्पिटल आहे, तू फक्त मानसिक स्थितीत नीट ठेव, बाकी काही लागलं किती परेशानी होऊ दे, काही तुला अडचण येऊ दे, मी तुझ्या पाठीशी बसलोय, लक्षात ठेव. आणि तुला काही अडचण आली तरी मी उभा आहे. कधी कधी एका माणसाचं जे वाक्य असतं ते तुम्हाला धीर देऊन जातं, कुठेतरी आपली पोरकेपणाची भावना निघून जाते. आणि देवेंद्रजी फडणवीस अशी व्यक्ती आहे की जे राजकारणापलीकडे माणसाला आपलंसं करतात, हे माझं उदाहरण आहे, लक्षात ठेवा. कारण जर ते नसते तर निवडणुकीत मला बळ मिळालं नसतं, मी लढलो नसतो, आणि मी लढलो नसतो तर निवडून पण आलो नसतो. त्याच्यामुळे मी जर इथं उभा आहे, आज जो उभा आहे तो फक्त देवेंद्रजींमुळे. कारण त्यांनी जर मला आधार दिला नसता, मानसिक बळ दिलं नसतं, सांगितलं नसतं की जा मी तुझ्या पाठीशी आहे. कारण आज आपण बघतो समाजात कोणी कोणाचं नसतं, परंतु प्रत्येकाला जेव्हा अडचण असते तेव्हा एक स्वतःचा कोणीतरी हक्काचा माणूस आधार लागतो आणि तो आधार देवेंद्रजींनी आम्हाला दिला. उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक त्यांच्या शुभेच्छा देतो. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य आरोग्य देव ही त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आज इथं सभागृह होतोय, मध्ये एक इंटरनेटवर माझ्या विरुद्ध एकाने क्लिप टाकली की आमदार फक्त मंदिरं बांधतो म्हणे. मलाही काही लोकांनी फॉरवर्ड केली, म्हटलं मंदिरं बांधणं पण नशिबात लागतं, नाही तर काय कोणीतरी येतं की चार पाच वर्ष काम करतं निघून पण जातं. पण त्यांना हे कळत नाही की आम्ही जरी आमदार निधीतून मंदिरं बांधलं असलो तरी महापालिकेच्या निधीतून रस्ते करतोय, अमृत दोनच्या निधीतून पाणी पुरवठ्याच्या योजना आणतोय, मेडिकल कॉलेज आणतोय, I T park आणतोय, मुलांना रोजगार मिळण्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून घेण्यासाठी या सगळ्या I T park पासून सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उद्या सचिन अप्पा हांडगे आणि विशालांनी या भागात रोजगार मेळावा पण देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त ठेवला आहे. आणि त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा एक सभागृह आपण बांधतो तेव्हा मी जेव्हा फिरतो तेव्हा दिसतं की त्या सभागृहात काही टवाळखोर मुलं बसतात, त्याचा गैरवापर होतो आणि तिथं मग कंप्लेंट्स येतात. परंतु जेव्हा एक मंदिर बांधलं जातं तिथं आमच्या आया बहिणी जातात, ज्येष्ठ नागरिक बसतात, मंदिराच्या साईडला जर खेळणी लावली तर लहान मुलं खेळतात, कुठेतरी मानसिक शांतता बसते. आणि एक मंदिर बांधलं तर एक पोलीस चौकी कमी होते हे लोकांना दिसत नाही. परंतु जेव्हा आपण काम करतो, मंदिरं बांधतो, तेव्हा ते मंदिर सर्वांसाठी फक्त धार्मिक नव्हे तर एकमेकाला सामाजिक एकत्र यायचं ठिकाण पण जमतं. कारण आरती असते तेव्हा कॉलनीतले लोक एकत्र येतात, एखादा भंडारा असतो एकत्र येतात, कुठं काही कार्यक्रम असला, एखाद्याचा वाढदिवस असो तिथं एकत्र जमायचं ते ठिकाण बनतं. आणि त्याच्यामुळे आज शेजारी कोण राहतं फ्लॅटमध्ये हे एकमेकाला माहीत नसतं. मंदिराच्या दृष्टिकोनातून, मंदिराच्या माध्यमातून समाज एकत्र येतो आणि त्याच्यामुळे हे टीकाकार एक टीका करणारच असतात, परंतु आपण आपलं काम सोडायचं नाही हे महत्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी इथे मला बोलवलं त्याबद्दल आपले खरंच मनापासून धन्यवाद मानतो. आमच्या शंकर नानांचं पण मंदिराचा कळस बाकी आहे, तेवढा होऊन जाईल, नानांचं पण ते चालू होतं. आमचे मोरुस्कर साहेब इथे आले, त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपण इथे बोलवलं, राहुल तुपे असेल, अतुल भाऊ असेल, या सगळ्यांनी इथे जे प्रयत्न केले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि अजून काही काम असलं, आपल्या सेवेची संधी असली तर मला नक्की सांगा, आम्ही सर्वजण आपल्या सेवेत नक्कीच हजर राहू. कारण निवडणुकीपुरतं आम्ही येत नाही. जर सचिन अण्णा असेल, आमचे आप्पा असतील, सचिन आप्पा असतील, इतर सगळे असतील, ताई असतील, हे सगळे लोक गेल्या अनेक वर्षापासून या प्रभागाचं प्रतिनिधित्व करतायत, जेलरोड भागात काम करतायत आणि त्याच्यामुळे जे जे कामं आहेत ते मी जरी केले असतील तरी यांनी पण त्यासाठी प्रयत्न केलेत आणि त्याच्यामुळे येत्या निवडणुकीत आपणही या सर्वांना आशीर्वाद द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.